11 जानेवारी म्हणजेच आजच्या दिवशी देशविदेशात अनेक महत्त्वपूर्ण घटना घडल्या होत्या. सोबतच काही प्रसिद्ध व्यक्तींचे ह्या दिवशी वाढदिवस असतात व काही प्रसिद्ध व्यक्ती ह्याच दिवशी निधनसुद्धा पावले होते. अशा समग्र बाबीचा आढावा आपण दिनविशेषमधून घेत असतो. चला तर मग बघूया काय आहे आजचा दिनविशेष. 11 जानेवारी आज आहे दर्शवेळा अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या. दर्शवेळा अमावस्या म्हणजे काय? दर्श अमावस्येच्या दिवशी साधकाने लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करावी. असे केल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात. दर्श अमावस्येच्या दिवशी चंद्रदेवतेची पूजा केल्याने व्यक्तीला आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि अनेक प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते. अमावस्या ही हिंदू पद्धतीतील चंद्रमासिक कालमापनातील तिसरी तिथी आहे. ज्या दिवशी रात्री पृथ्वीवरून चंद्र दिसत नाही ती तिथी अमावस्या असते. सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंतच्या काळात अंशतः चतुर्दशी अंशतः अमावस्या असेल त्या अमावस्येला दर्शवेळा अमावस्या म्हणतात. मार्गशीर्ष अमावस्या तिथी 10 जानेवारी 2024 रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी प्रारंभ होईल आणि 11 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी अमावस्या समाप्त होईल. अशा नववर्षाची पहिली अमावस्या 11 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. 11 जानेवारी 1973 रोजी क्रिकेटपटू खेळाडू the great Indian wall Rahul Dravid यांचा जन्म. 11 जानेवारी 1955 उपशास्त्रीय व नाट्यसंगीत गायिका आशा खाडिलकर यांचा जन्म. 11 जानेवारी 1966 रोजी भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचे निधन. हे होते मित्रांनो आजचे दिनविशेष.